पहिल्यांदा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं मी अभिवादन करतो आपण बघत असाल की लाखो लाखो लोक या दिवशी या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशभरात येत असतात याचाच अर्थ असा आहे की बाबासाहेबांनी या देशातल्या गोरगरीब जनतेसाठी या देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी सर्व धर्म समभाव निर्माण करण्यासाठी आणि तळागाळातल्या लोकांना न्याय देण्यासाठी जे अपार कष्ट सोचले कष्ट घेतले या देशाचं संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये गोरगरीब माणसांच्या उत्थानाचे अनेक विषय त्या ठिकाणी त्याची तरतूद करण्यात आली आणि त्यामुळेच आज हा गोरगरीब माणूस मोठ्या संख्येनं पुढं येत असताना दिसतोय ही बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे बाबासाहेबांनी या देशातल्या जनतेला संविधान देऊन या देशातली लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे तो खरा आहे आणि म्हणून अशा या महानिर्वाण दिने बाबासाहेबांनी जो आपल्याला विचार दिला तो विचार त्याची त्या विचाराची अंमलबजावणी जनतेनं करावी लोकांनी करावी अशी या निमित्तानं मी भावना व्यक्त करतो डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी मागणी केली जे मेट्रो स्टेशन आहे दादरचे त्याला चैत्यभूमी म्हणून नाव देण्यात यावं दुसरीकडे दादर रेल्वे स्थानकाचं करावं अशी मागणी अनेक वर्ष केली मात्र वर्ष केंद्र आणि राज्य सरकारावर अजून या गोष्टीवरती अंमलबजावणी झालेली नाही आहे काँग्रेसची काय भूमिका निश्चितपणे जनतेची मागणी आहे भावना आहे आणि या भावनेला दुजोरा देण्यासाठी राज्यसभेमध्ये निश्चितपणे आम्ही प्रश्न उपस्थित करून दादर रेल्वे स्टेशनला बाबासाहेब हो आंबेडकरांचं नाव द्यावं अशी भूमिका मी निश्चितपणे घेईन इंदू मिलचं काम जे आहे ते पूर्ण अद्यापही मोठमोठे आहेत समृद्धी महामार्गासाठी प्रोजेक्ट जे आहेत ते पूर्ण होतात बजेटात होता। मात्र इंदू मिल इंदू स्मारक जे आहे ते अजून पूर्ण झालेलं नाही काय कारण असायचं नाही इंदू मिलचं स्मारक प्रगती पथावर आहे सरकारनं त्यामध्ये तात्काळ भूमिका घ्यावी आणि युद्ध पातळीवर हे स्मारक पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावा संबंधी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी मी बोलेन आणि या कामाला कशा पद्धतीनं वेग देता येईल त्यासाठी प्रयत्न करेल इंडिगोचा जो मॅटर झाला सर इंडिगो मेळ फ्लाईट विस्कळीत झालेला आहे आणि यामुळे जनसामान्यांसाठी त्रास भोगावा लागतो ते प्रचंड त्रास गेल्या चार दिवसापासून आपण बघताय इंडिगोची सगळी वाहतूक विस्कळीत झालेली आहे आज आपल्याच वृत्तपत्राच्या माध्यमातून मी बघितलं की गोवा टू मुंबई या विमानाचं एक तिकीट चार लाख वीस हजार रुपयाला विकलं गेलं याचाच अर्थ असा आहे की जर कुठे गोंधळ झाला तर विमान प्रवासाचं तिकीट किती उंचीवर जाऊ शकतो हे आपण पाहिलेला आहे आणि म्हणून हा गोंधळ कदाचित जाणून घडवण्याचा प्रयत्न विमान कंपन्यांचा असू शकतो असा संशय व्यक्त करायला जागा आहे असं एक पॉलिटिकल प्रश्न कारण गेले अनेक दिवस झाला आहे की महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढणार का यावर जे आहे काँग्रेसने काय मनसेपास अलिप्त भूमिका घेतली आहे तुम्ही हायकमांडच्या काँग्रेस हायकमांडच्या अगदी जवळ असता काँग्रेस हायकमांड च काय म्हणणं आहे आणि खरोखरच महाविकास आघाडी आणि मनसेला साथ मिळणार नाही आपण बघत असाल की मुंबईतल्या कार्यकर्त्यांचं मुंबईतल्या नेत्यांचं मनसेच्या संबंधातली भूमिका थोडीशी निगेटिव्ह आहे कारण मनसेच्या ज्या काही भूमिका समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये मारझोड करणं वेगवेगळ्या भाषा बोलणं हा जो काही प्रकार घडलेला आहे त्यामुळं जे जे लोकशाही मानणारे लोक आहेत त्यांना ह्या गोष्टी पटत नाहीये आणि म्हणून कदाचित या पद्धतीचा विचार काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांनी केलेला असावा कारण काँग्रेस हा सर्व धर्म समभाव मानणारा पक्ष आहे काँग्रेस हा गेली एकशे अडतीस चाळीस वर्षाचा जुना पक्ष आहे ज्या देशातल्या सर्व राज्यांमध्ये दे, काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मुंबई सुद्धा कॉस्मोपॉलिटीन सिटी आहे आणि या शहरामध्ये सर्व जाती धर्माचे सर्व प्रांताचे लोक राहतात सर्वांनी गुन्हा गोविंदाने रहावं मुंबईचा विकास करावा ही जर भूमिका काँग्रेस पक्ष घेत असेल आणि त्याला जातीच्या आणि प्रांतवादाच्या नावाखाली कोणी छेद देत असेल तर ते योग्य नाहीये असं मला वाटतं आणि ही भूमिका त्यांनी बदलणं आवश्यक आहे कमीत कमी कमीत कमी राजकारणामध्ये तरी अशा भूमिकांना त्यांनी वाव देऊ नये की जेणेकरून माणसांची मनं दुखवली जाते विरोधक म्हणून एकत्र येतात निवडणुका समोर येतात तेव्हा ठाकरेंचा आणि काँग्रेसचा पटक नाही प्रश्न असा आहे की आमची महाविकास आघाडी ही मनसे सोडून होती ते सगळं जमत होत लोकशाही लोकसभेला आपण बघितलं अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा मिळाल्या विधानसभेला काय गडबड झाली ते आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे राहुल गांधी जे बोलतायत की वोट चोर गद्दी छोड हा त्याच्यातलाच एक प्रकार आहे आणि विधानसभेला ते झालंय महाराष्ट्रात झालं बिहारमध्ये झालं आता या ठिकाणी मुंबईमध्ये जर मनसेला सोबत घ्यायचं असेल तर मनसेने काही भूमिका थोड्याशा बाजूला ठेवाव्या लागतील परंतु हा विषय जो आहे तो माझ्यापुरता मर्यादित नाही किंवा मुंबईतल्या आमच्या नेत्यांच्या इतपत तो नाहीये हायकमांड जो निर्णय करेल त्या निर्णयाला आम्ही मान देऊ आणि त्याप्रमाणे चालू